नमस्कार मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर राज्यामध्ये 17,000 पदांची पोलीस भरती सुरू झाली आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही देखील सुरू झाली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ही 5 मार्च ते 31 मार्च दरम्यान राहणार आहे. तर या दरम्यान तुम्हाला पेमेंट करून फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. पेमेंट न केल्यास तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. तर मित्रांनो, आपण यामध्ये पाहणार आहोत पोलीस भरतीचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, ते पण घर बसल्या. मित्रांनो, तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी कोणत्याही CSC सेंटरवर जाऊन पैसे देण्याची देखील गरज पडणार नाही आणि यूट्यूबवर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म हा घर बसल्या भरता येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती प्रथमच आला असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूया.
तर आता सर्वात प्रथम अर्ज करण्याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही क्लिक करून तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर आता सर्वप्रथम तुम्हाला ज्या कोपऱ्यात 4 स्टेप दिसत आहेत ते फॉलो करून तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तर आता सर्वप्रथम सर्वांना नवीन नोंदणी करायची आहे. ज्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलं असेल त्यांनी त्यांचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर सर्वजण नवीनच आहे, त्यामुळे आपण नवीन नोंदणी करणार आहोत. तर जसे तुम्ही नवीन नोंदणी यावर ऑप्शनवर जाताल, आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर मित्रांनो पाहू शकता अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड आता आपल्यासमोर ओपन झाला आहे. तर एवढ्या ज्या स्टेप आहेत ते फॉलो करून आता आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. तर पाहू शकता एवढ्याच्यावर आपल्याला स्टेप फॉलो करायचे आहेत. तर सर्वप्रथम आहे आपला ईमेल ID. तर तुमचा जो ईमेल ID आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर ईमेल ID एकदम बरोबर ईमेल ID द्यायचा आहे जो तुम्ही दररोज वापरत असाल. तर ईमेल ID तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. जर ईमेल ID जर तुम्ही चुकवाल तर किंवा दुसरीचा देताल तर तुम्हाला जे काही पोलीस भरतीचे अपडेट असतील ते तुम्हाला येणार नाहीत मित्रांनो. तर मी ईमेल ID टाकून घेतला आहे. त्यानंतर तुम्हाला एक स्ट्रॉंग पासवर्ड सिलेक्ट करायचा आहे. तर एखादा तुम्हाला स्ट्रॉंग पासवर्ड आहे जो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पासवर्ड जो टाकलेला आहे अगोदर तो कन्फर्म करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला जो पासवर्ड टाकला आहे तो परत एकदा कन्फर्म करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो जसंही तुम्ही पासवर्ड कन्फर्म करताल तर पाहू शकता मी एक स्टेप बाय स्टेप सर्व टाकून घेतो आहे. त्यानंतर खाली आहे मित्रांनो भ्रमणध्वनी क्रमांक, म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर आहे, जो मोबाईल नंबर तुमचा बरोबर आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला टाकायला लागणार आहे. त्यानंतर तुमचं पूर्ण नाव, तर मित्रांनो तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला आता तुमचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण नाव टाकल्यानंतर तुमचं पूर्ण नाव देवनागरी म्हणजेच मराठीमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे. अगोदर इंग्लिशमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे आणि खाली तुमचं देवनागरी म्हणजेच मराठी भाषेमध्ये तुमचं व्यवस्थितरित्या नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचे लिंक म्हणजे तुम्ही मेल किंवा फिमेल तर जे असेल ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट करण्याच्या अगोदर तुम्हाला एकदा प्रिव्ह्यू करायचं आहे. सर्व व्यवस्थित असतं तर तुम्हाला डायरेक्ट सबमिट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता सर्व काही बरोबर आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण आता कॅप्चा टाकूयात. तर जसं मी आता कॅप्चा टाकला आहे तर पाहू शकता मित्रांनो आता इथं तुम्हाला टिक मार्क करायचे आहे. जसे तुम्ही टिक मार्क करताल तुम्हाला रजिस्टर बटनावर टॅप करायचं आहे. तर पाहू शकता जसे तुम्ही रजिस्टर टॅप करताल आता तुमच्या ईमेल IDवर तुम्हाला एक मेल गेलेला आहे. तर मेल तुम्हाला आता व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपल्या मेलवर एक मेल आलेला आहे. इथं तुम्हाला या लिंकवर जायचं आहे आणि मेल व्हेरीफाय करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्हाला ईमेल ID एकदम बरोबर टाकून तुम्हाला मेल व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर जसे तुम्ही मेल व्हेरीफाय करताल तर पाहू शकता टॅप केल्यानंतर जसे तुम्ही टॅप करताल आपल्यासमोर ओकेचे ऑप्शन आलं आहे. तर इथे ओके करून तुमचा मेल सक्सेसफुली व्हेरीफाय झालेला आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपलं रजिस्ट्रेशन एकदम कंप्लीट झालेलं आहे. आता यानंतर तुम्हाला अर्ज करा या मेन्यूवर जायचं आहे. तर जसे तुम्ही त्या मेन्यूवर जाताल आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर सर्वप्रथम आहे तुमचं नाव, म्हणजेच मराठी भाषेमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमचं आडनाव. तर सर्व काही तुम्हाला मराठीमध्ये टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. तर आता इथे आईचे नावसुद्धा तुम्हाला मराठी भाषेमध्ये टाकायचं आहे. जे तुमचं आईचं नाव असेल ते टाकल्यानंतर आता तुमचं नाव तुम्हाला इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या वडिलाचं नाव आणि त्यानंतर तुमचं आडनाव टाकायचं आहे मित्रांनो. तर हे सर्व टाकल्यानंतर आता तुमचं आईचं नावसुद्धा इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे ती पोस्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे मित्रांनो. पोस्ट एकदम व्यवस्थितरित्या टाकायची, चुकायची नाही मित्रांनो. पोस्ट जसे तुम्ही टाकता ना आता पाहू शकता आपली जी पोस्ट आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे. जसे तुम्ही पोस्ट टाकताल आता त्यानंतर आहे पुढे जा. तर तुम्हाला पुढे जायच्या ऑप्शनवर टॅप करायचं आहे मित्रांनो. पोस्ट टाका व्यवस्थितरित्या मित्रांनो, पोस्ट चुकू नका नाहीतर गोळ करता तुम्ही. तर जसं हे पोस्ट टाकताल आता तुम्हाला पुढे जा ऑप्शनवर जायचं आहे मित्रांनो. तर आता यानंतरचे ऑप्शन आहे सर्व पाहून घ्यायचं आहे मित्रांनो तुम्हाला. तर सर्व व्यवस्थितरित्या येस किंवा नोमध्ये तुम्हाला ॲन्सर द्यायचा आहे मित्रांनो. तर आता यामध्ये सर्वप्रथम आहे खेळाडू आहात का, त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त आहात का, त्यानंतर आहे भूकंपग्रस्त आहात का. नोमध्ये करायचं आहे सगळं. नाही केल्यानंतर आता तुम्ही अंशकालीन आहात का, सर्व काही तुम्हाला इथं नो करायचं आहे. तर तुम्ही येस असाल तर तुम्हाला इथे येस करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुमची जात सिलेक्ट करायची मित्रांनो. जात एकदम व्यवस्थितरित्या टाकायची, जर चुकाल जात तर तुम्हाला फॉर्ममध्ये गडबड होईल मित्रांनो. इथेच तुम्हाला जात व्यवस्थितरित्या टाकायची आहे. जी तुमची जात असेल ती व्यवस्थितरित्या सिलेक्ट करून घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं जात सर्टिफिकेट केव्हा तुम्हाला इश्यू झालं आहे, म्हणजे केव्हा तुम्हाला जात सर्टिफिकेट मिळालं आहे त्या सर्टिफिकेटचं तुम्हाला तारीख टाकायची आहे. जेव्हा तुम्हाला मिळालं असेल त्याची तारीख टाकल्यानंतर आता तुम्हाला जात सर्टिफिकेटचा क्रमांकसुद्धा टाकायचा आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो तुम्हाला इथं जात क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. जे तुमचं जात सर्टिफिकेट असेल तेव्हा तुम्हाला त्याचा क्रमांक मिळून जाईल. त्यानंतर आहे त्या जात सर्टिफिकेट तुम्हाला केव्हा मिळालं आहे तर त्याची तारीख तुम्हाला इथे टाकून घ्या. दिनांक टाकल्यानंतर तुम्हाला आता तुमचं शिक्षण टाकायचं आहे 12वी. त्यानंतर 12वी टाकल्यानंतर उत्तीर्ण क्रमांक टाकायचा आहे 12वीचा. तर इथं तुम्हाला 12वी उत्तीर्ण क्रमांक टाकायचा आहे. तर क्रमांक मी टाकून घेतो आहे. तर असं अशा प्रकारे तुम्हाला तुमचा क्रमांक टाकायचा आहे. 12वीचा नंबर टाकलेला आहे. नंबर टाकल्यानंतर आता तुम्हाला इथं तुमचं जन्मतारीख टाकायची आहे. तर तुमची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर तुमचं वय आपोआप येईल मित्रांनो, पाहू शकता समोर. त्यानंतर पुढे जा या बटनावर जायचं आहे.
तर मित्रांनो यानंतर आहे तुमचा संपर्क तपशील. तर पाहू शकता संपर्क तपशीलमध्ये तुम्हाला काय काय टाकायचं आहे सर्व व्यवस्थित बघायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही संपर्क तपशील टाकसाल तोच तुमचा परमनंट असू शकतो. तर सिम्पल टिकमार्क करायचं आहे आणि पुढे जायचं आहे मित्रांनो. तर मी सर्व टाकून घेतलं आहे. तर संपर्क तपशील जसं तुमचं भरून होईल त्यानंतर आहे तुमचा इतर तपशील. त्यानंतर आहे तुमची वैवाहिक स्थिती, अनमॅरिड टाकायचं तुम्हाला इथं. जर तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला मॅरिड टाकायचं आहे. त्यानंतर आहे तुमचं राष्ट्रीयत्व, म्हणजे तुम्हाला इथं इंडियन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा वर्ग, तर तुमचा जो वर्ग असेल तर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. वर्ग वगैरे सर्व टाकून झाल्यानंतर तुमचं जातसुद्धा तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमची पोटजातसुद्धा तुम्हाला टाकायची आहे. तर पोटजात जर तुम्हाला जर नसेल टाकायची तर नका टाकू शकता, कारण तिथं स्टार नाही मित्रांनो, असेल तर टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर आहे तुमचं महाराष्ट्र नागरिक सेवामध्ये तुम्ही कार्यरत आहात का ना, तर तुम्हाला इथं नाही करायचं आहे मित्रांनो, सिंपल आहे. तर मित्रांनो पाहू शकता जसं तुम्ही नाही करताल आपल्यासमोर अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड ओपन आला आहे. तर इथं ओके करून पुढे जायचं आहे मित्रांनो. तर जसं आता तुम्ही पुढे जाताल आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर आता यानंतर आहे तुम्ही सैन्य दलामध्ये कार्यरत आहात का, असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. खाली आहे तुमच्या विरुद्ध न्यायालयामध्ये खटला आहे का, तर इथे तुम्हाला नाही करायचं आहे मित्रांनो. ते पुढे आहे तुमच्या विरुद्ध न्यायालयाविरुद्ध काही खटला आहे का, इथे सुद्धा तुम्हाला नाही करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमच्या विरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये काही गुन्हा वगैरे काही दाखल आहे का, इथे सुद्धा तुम्हाला नाही करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे तुमचा डोमेसाईल आहे का, इथे होय करायचं आहे. त्यानंतर तुमचा डोमेसाईल नंबर टाकून तुम्हाला ते केव्हा मिळालं त्याची तारीखसुद्धा तुम्हाला टाकायची आहे मित्रांनो. तर तुम्हाला डोमेसाईल नसेल तर नाहीसुद्धा करू शकता मित्रांनो, ते सुद्धा तुम्हाला इथं ऑप्शन मिळेल. त्यानंतर कर्नाटकचे रहिवासी आहात का, येस किंवा नाही करायचं आहे. त्यानंतर तुमच्याजवळ नॉन क्रिमिनल आहेत का, त्यानंतर तुम्हाला जर नॉन क्रिमिनल असेल तर होय करायचं आहे. त्यानंतर तुमचा नॉन क्रिमिनल नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, ते केव्हा मिळेल आहे ते सुद्धा तुम्हाला इथे टाकावं लागणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता इथे तुम्हाला आता तुमचा नॉन क्रिमिनल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ते तुम्हाला केव्हा मिळालं आहे ते सुद्धा तुम्हाला इथे टाकावे लागणार आहे मित्रांनो. तर मी सर्वप्रथम नॉन क्रिमिनल नंबर टाकतोय, त्यानंतर त्याचे दिनांकसुद्धा टाकून घेतोय. तुम्हाला सुद्धा अशा काही प्रकारे टाकून घ्यायचे आहे. तर पाहू शकता आता इथं तारीख टाकतोय. तर सर्वात प्रथम आता तारीख टाकलेली आहे. तर मित्रांनो यानंतर आहे तुम्ही पोलीस भरती या पदासाठी शारीरिक आणि वैद्यकीयदृष्ट्या एकदम फिट आहात की नाही, तर इथे सर्व ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे मित्रांनो. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पोलीस भरतीसाठी सर्व प्रक्रिया असेल ती तुम्हाला होय करायचं आहे मित्रांनो. तर यानंतर तुमच्याजवळ NCC certificate आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. खाली आहे तुमच्याजवळ संगणक म्हणजे MSCIT certificate आहे का, असेल तर यस, नसेल तर नाही करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का, इथे तुम्हाला नाही करायचं आहे, असेल तर होय करायचं आहे आणि सिम्पली पुढे जायचं आहे. तर सर्व व्यवस्थित पुढे जायचं आहे. आता पुढे आल्यानंतर तुमचं शिक्षण टाकायचं आहे, तर इथे तुम्हाला 12वी टाकायचं आहे मित्रांनो. तर जसं तुम्ही 12वी टाकताल तुमचं मंडळ म्हणजे युनिव्हर्सिटीचं तुम्हाला नाव टाकायचं आहे. तर तुम्ही ज्या बोर्डाचे असताल ते तुम्हाला बोर्ड टाकायचं आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड. तर वेगवेगळ्या प्रकारचे बोर्ड आहेत ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे मित्रांनो. तुमचं जे बोर्ड असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. तर उत्तीर्ण पास करायचं आहे.
त्यानंतर तुमचं निकालाचे वर्षमध्ये तुम्ही केव्हा पास झाला ते तुम्हाला इथं तुम्हाला तुमचं वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला किती गुण मिळाले ते तुम्हाला टाकायचं आहे आणि ते कितीपैकी मिळाले ते पुढं टाकायचं आहे मित्रांनो. तर हे व्यवस्थित टाकायचं आहे मित्रांनो. प्राप्त गुण म्हणजे तुम्हाला किती मिळाले मार्क ते टाकायचे आहे आणि एकूण गुण तर किती मार्कापेक्षा होतं ते तुम्हाला इथं मार्क टाकायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएट आहात का, तर इथं नाही करायचे असेल तर होय. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट आहात का, असेल तर यस, नसेल तर नाही. तर सर्व काही तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला पोहता येत काय, तुम्हाला होय करायचं आहे मित्रांनो. तर यानंतर तुम्ही पोलीस भरती पदासाठी पात्र, तर इथे सुद्धा सर्वांनी होय करायचं आहे आणि इथे तुम्हाला सिंपल टिक मार्क करून फॉर्माचे जतन करायचे आहे. तर जतन करण्यापूर्वी तुम्हाला प्रिव्ह्यू करायचं आहे. सर्व तुम्ही व्यवस्थित ते बरोबर भरलं आहे की नाही सर्व प्रिव्ह्यू करून घ्यायचं आहे मित्रांनो. जर तुम्ही इथं जर डायरेक्ट सबमिट केला तर तुम्हाला आता एडिट करण्याचं ऑप्शन राहणार नाही मित्रांनो. तर सर्व काही तुम्हाला एकदा व्यवस्थितरित्या चेक करायचं आहे. फॉर्ममध्ये काही चुकीचं काही माहिती भरली नाही ते सर्व तुम्हाला इथे चेक करायचं आहे मित्रांनो. पाहू शकता सर्व माहिती जर बरोबर असेल तर तुम्हाला जतन करायचं आहे, डायरेक्ट सबमिट करायचं आहे. तर माझं सर्व व्यवस्थित आहे. तर पाहू शकता सर्व काही बरोबर आहे आणि डायरेक्ट मी पुढे गेलो आहे. तर पाहू शकता आपला फॉर्म एकदम व्यवस्थित भरून झालेला आहे. तर मित्रांनो सर्व काही प्रिव्ह्यू झाल्यानंतर आता तुम्हाला जतन करायचं आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. तर पाहू शकता मित्रांनो, एकदा आता सबमिट कराल तर तुम्हाला परत एडिट करता येणार नाही. तर तुम्हाला ओके करायचं आहे. जर काही चुकलं असेल तर लगेच एडिट करून घ्या मित्रांनो, नंतर परत तुम्हाला पस्तावा येऊ शकतो मित्रांनो. तर पाहू शकता आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट होत आहे. तर पाहू शकता आपला फॉर्म सबमिट होत आहे मित्रांनो, लोड होत आहे. तर पाहू शकता आपला फॉर्म सबमिट झालेला आहे आणि आपल्याला टोकन नंबरसुद्धा मिळालेला आहे मित्रांनो. तर ह्या टोकन नंबरचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, तो तुम्हाला कधीसुद्धा कामी येऊ शकतो मित्रांनो. तर टोकन नंबरचा जसा तुम्ही स्क्रीनशॉट घेताल, आता पाहू शकता तुम्हाला परत एकदा अर्ज करा या ऑप्शनवर जायचं आहे आणि तुम्हाला तुमचं स्वाक्षरी आणि फोटो अपलोड करून घ्यायचा आहे मित्रांनो. फोटो आणि स्वाक्षरी लगेच तुम्हाला अपलोड करायचे. तर यासाठी मी नवीन व्हिडिओ बनवेल मित्रांनो, त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये देईल. तर फोटो आणि साईज आता रिसाईज जर करायला गेलो तर खूप जास्त व्हिडिओ लांब होईल मित्रांनो. तर तुम्हाला फोटो आणि आपली साईन कशी प्रकारे एडिट करायचे आणि रिसाईज करायचे त्यावर मी व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकेल मित्रांनो. तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. मी डायरेक्ट अपलोड करणार आहे. तर पाहू शकता डायरेक्ट फॉर्म मी सबमिट करणार आहे आणि पेमेंटसुद्धा करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता आता डायरेक्ट आपल्याला पेमेंट करायचं आहे मित्रांनो. तर पाहू शकता इथं आपल्याला पेचं ऑप्शन आलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता पे नाव या ऑप्शनवर तुम्हाला जायचं आहे. तर पे नाव करायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो पेमेंट करायचं आहे. जर मित्रांनो जर तुम्हाला काही फॉर्म भरण्यासाठी जर काही अडचण येत असेल तर मला कमेंट करू शकता मित्रांनो. तर पाहू शकता तुम्हाला आता पेमेंट करायचं आहे मित्रांनो. तर पेमेंट करण्यासाठी तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन मिळतील. तर तुम्हाला ज्या ऑप्शनने पेमेंट करायचं आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर पेमेंट सर्व प्रकारे तुम्हाला एकदम व्यवस्थित करायचं आहे. तर पाहू शकता आपलं पेमेंट आता प्रोसीड पेमेंटवर जायचं आहे. तर जसं आता पेमेंट करताल तर पाहू शकता आता इथे तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन आलं आहे. तर सर्व काही पेमेंट करायचं आहे तुम्हाला आणि इथं डायरेक्ट UPIद्वारे तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. तर मेक पेमेंटवर जायचं आहे तुम्हाला.
तर आता जसंही तुम्ही मेक पेमेंट करताल तुमचा पेमेंट हे सक्सेसफुली होऊन जाईल मित्रांनो. तर डायरेक्ट तुम्हाला मेक पेमेंटवर ऑप्शनवर जायचं आहे आणि पेमेंट करायचं आहे. तर तुम्हाला रिफ्रेश करायचं नाही मित्रांनो, रिफ्रेश केला तर तुमचं पेमेंट हे फेल होईल मित्रांनो. आणि तुम्हाला कनेक्शनसुद्धा एकदम सेफली ठेवायचं आहे. तर कनेक्शन जर तुम्ही डिस्कनेक्ट करताल तर तुमचं पेमेंट हे फेल होऊ शकतं आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा कट होऊ शकतात मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यामध्ये जर काही अडचण येत असेल किंवा तुम्हाला तुमचा जर ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. जर कमेंट नसेल करायची तर मी वरती स्क्रीनवरती एक नंबर देईल, त्यावर तुम्हाला सिम्पली हाय मेसेज करून पोलीस भरती फॉर्म भरणे असं मेसेज टाकायचा आहे. कोणीही फोन करायचा नाही. तर मी सर्वांचे फॉर्म भरून देऊ शकतो. तर तुम्हाला सिम्पली मेसेज करायचा आहे, फक्त फक्त 100 रुपयामध्ये आपण हा फॉर्म भरून देणार आहे. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपला व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा. आणि जर तुम्हाला जर काही फॉर्म भरताना जर काही अडचण असेल तर मला कमेंट करून नक्की कळू शकता मित्रांनो. तर भेटूयात मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. आणि जर तुम्हाला तुमचा फोटो आणि तुमचं सिग्नेचर जर रिसाईज करता येत नसेल तर त्यावरसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली I button आणि वरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे, तिथूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि जर तुमचं पेमेंटमध्ये जर तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल त्यावरसुद्धा आपण एक कंप्लीट व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा तुम्ही चेक करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील आणि वरती आय बटनमध्ये सुद्धा त्याची लिंक टाकेल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.